नमस्कार, न्यूज टाईममध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रापाठोपाठ मध्य प्रदेश काँग्रेसमध्ये मोठी फूट पडण्याची चिन्हे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Kamal Nath समर्थकांसह भाजपाच्या वाटेवर. Kamal Nath यांच्यासह दहा आमदार भाजपात प्रवेश करण्याची शक्यता. संघटनेचं चिन्ह काढून घेतलं तरी संघटनेचं अस्तित्व संपत नसतं. राष्ट्रवादीचे पक्ष आणि चिन्ह अजित पवारांकडे गेल्यानंतर शरद पवारांचे बारामतीत वक्तव्य. आतापर्यंत चौदा निवडणुका वेगवेगळ्या पाच चिन्हांवर लढवल्याची करून दिली आठवण. कांदा निर्यात बंदी असताना टोमॅटोच्या बॉक्समधून चक्क कांद्याची तस्करी. नागपूर सीमा शुल्क विभागानं त्र्याऐंशी मेट्रिक टन कांदा केला जप्त. केंद्र सरकारनं एकतीस मार्चपर्यंत लागू केली कांदा निर्यात बंदी. Jai Shri Ram न म्हटल्यानं पाच जणांची मुंब्रा येथील रिक्षावाल्याला बेदम मारहाण. जमावाच्या दबावानंतर सर्वांवर गुन्हा दाखल. शिवजयंतीनिमित्त नाशिकमध्ये साकारली एकशे चाळीस किलो पितळेची सुवर्णहोन प्रतिकृती. वंडर बुक ऑफ रेकॉर्डमध्ये होणार नोंद. कुटुंबीयांशी चर्चा करूनच Ashok Chavan यांनी भाजपात जाण्याचा घेतला निर्णय. भोकरच्या लोकांची आणि कन्या श्रीजयाची इच्छा असेल तर भोकर मतदारसंघातून श्रीजयाला तयार करू, Ashok Chavan यांच्या पत्नी अस्मिता चव्हाण यांची माहिती. ISRO आज नॉटी बॉय हवामानशास्त्रीय उपग्रह लॉन्च करणार. श्रीहरिकोटा स्पेसपोर्टवरून होणार प्रक्षेपण. हवामान निरीक्षणे, जमीन आणि महासागर पृष्ठभागांचे निरीक्षणाकरिता उपग्रहाची देशाला होणार मदत. देशामध्ये पाच वर्षाखालील अडोतीस टक्के बालक आहेत बुटकी, अपुऱ्या पोषणानं तणावग्रस्त. महाराष्ट्रात जवळजवळ एक तृतीयांश बालके कुपोषित. युनिसेफचे डॉक्टर कारभारी खरात यांची माहिती. Sachin Tendulkar नं जम्मू काश्मीरच्या अवंतीपोरा येथील बॅट निर्मिती कारखान्याला दिली भेट. बॅट निर्मिती करणाऱ्या कुशल कारागिरांशी केली चर्चा. बॅट उत्पादन प्रक्रियेची घेतली माहिती. दंगल फेम अभिनेत्री Suhani Bhatnagar चे वयाच्या अवघ्या एकोणीसव्या वर्षी निधन. अपघातानंतर पाय फ्रॅक्चर झाल्यानंतर उपचार होते सुरू. औषधांच्या दुष्परिणामांनी मृत्यू झाल्यानं चाहत्यांना बसला धक्का. न्यूज टाईममध्ये आज इथेच थांबूया. अधिक माहितीसाठी लॉग इन करा E T V Bharat dot com.